काल निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत माननीय निवडणूक आयोगाने काय सांगितलं? गेली पंधरा वर्ष हरियाणा बरोबर जी महाराष्ट्राची निवडणूक होत होती ती यावेळी होणार नाही. ही होणार नाही सांगत असताना याची कारण सांगताना माननीय निवडणूक आयोगाने सांगितलं, महाराष्ट्रात पाऊस आहे, महाराष्ट्रात गणेशोत्सव आहे, महाराष्ट्रात पितृपक्ष आहे, महाराष्ट्रात नवरात्रोत्सव आहे, महाराष्ट्रात दिवाळी आहे. माननीय निवडणूक आयोगाने एवढी कारणं दिली तरी राजे हो, पाच वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हाही महाराष्ट्रात पाऊस होता, तेव्हाही गणेशोत्सव होता, तेव्हाही पितृपक्ष होता आणि तेव्हाही दिवाळी होती. आता गंमत झाली काय माहितीये? एक पोरग होत, पोरग कॉपी करू करू पास होत होतं, जसं अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रात झालं. पहिली कॉपी झाली, याचा पेपर पळवला, म्हणजे पोरांनी एक उत्तरपत्रिका दुसऱ्याच्या याच्यातून ढापली, एक पुरवणी ढापली, स्वतःच्या उत्तरपत्रिकेला जोडली अडीच वर्षापूर्वी. म्हणजे उत्तरपत्रिका फिरून आली सुरत, गुवाहाटी, गोवा गोवा करून, आणि ती पुरवणी लावली. नंतर दुसऱ्या पोराला सांगितलं, बघ बर का तुझ्यावर कारवाई करीन, म्हणून त्या पोराच्याकडून दुसरी उत्तरपत्रिका त्या पुरवणी ढापली, ती उत्तरपत्रिकेला जोडली. पोराला वाटलं आता अभ्यास पूर्ण झाला. जेव्हा विचार करायला लागला तेव्हा पोराला कळालं आपला अभ्यासच झाला नाही, परीक्षेत नापास होणार याची गॅरंटी आहे. पण पोराचा बाप मोठा, पोरांनी बापाकडे वशिला लावला, पोरांनी बापाकडे वशिला लावला आणि सांगितलं, जरा कॉलेजला सांगा ना परीक्षा पुढे टाकला. कळलं का पोरग कोणते? हा, कळलं का राजू पोरग कोणते? नापास होणार हे कळल्यानंतर पोरांनी सांगावं परीक्षा पुढे ढकला, तसं महाराष्ट्रातून महायुती सरकार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि त्यामुळे सांगितलं जातंय निवडणुका पुढे ढकला. पण शेतकऱ्याची लेकरं आहोत, पाऊस लांबणीवर पडला म्हणून हातपाय गाळून बसत नाही, आम्ही कंबर कसून पुन्हा नांगरणी दुबार पेरणीची तयारी करतोय. त्याच पद्धतीने निवडणुका लांबणीवर पडल्या म्हणून भ्रष्टाचाराचं तण माजलेलं महायुतीचं सरकार नांगरून टाकायला आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या सत्तेची पेरणी करायला माग पुढं पाहणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ.